रूममध्ये झाडू मारायला दिला नकार, अकरावीच्या विद्यार्थ्याला तब्बल तीन तास स्टंपने बेदम मारहाण. सोलापुरात रॅगिंगचा भयानक प्रकार समोर. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील उक्कडगाव येथील एका महाविद्यालयात धक्कादायक आणि संतापजनक प्रकार उघडकीस आलाय. अकरावीमध्ये शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याला चार विद्यार्थ्यांनी खोलीत घुसून बेदम मारहाण केल्याचा गंभीर आरोप समोर आला. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडालेली असून महाविद्यालय प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. या मारहाणीत जखमी झालेल्या विद्यार्थ्याचे नाव प्रसिक बनसोडे असे असून सध्या त्याच्यावर धाराशिव येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पीडित विद्यार्थी प्रसिक बनसोडे यांनी दिलेल्या माहितीनुसार चार विद्यार्थ्यांनी रूममध्ये जबरदस्तीने प्रवेश करून त्याला स्टंपने मारहाण केली. तब्बल तीन तास मला मारहाण करण्यात आली असा गंभीर आरोप पीडित विद्यार्थ्यांनी केला आहे. रूम स्वच्छ करणे, झाडू मारायला लावल्यावर कामे करण्यास नकार दिल्याने मारहाण केल्याचा पीडित मुलाचा आरोप आहे. या घटनेनं गंभीर वळण घेतलेलं असून याआधी महाविद्यालयात असे प्रकार घडले असल्याचा दावा पीडित विद्यार्थ्यांनी केला आहे आणि एवढंच नव्हे तर महाविद्यालय प्रशासन दोषी विद्यार्थ्यांना पाठीशी घालत आहे असा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. या प्रकरणामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलेला असून पालक वर्गातून संताप व्यक्त केला जातो आहे. दरम्यान या घटनेनंतर संबंधित विद्यार्थ्यांवर कठोर कारवाई करावी तसेच महाविद्यालय प्रशासनाच्या भूमिकेची चौकशी करावी अशी मागणी होते आहे.
काय झालं होतं महिन्यामध्ये? किती जणांनी मारलं?
तू सगळं सगळं सांग, नाव सांग पहिल्यांदा.
आत बोलवलं, तर खुर्ची टाकून बसल्या, मला खाली बसवलं डायरेक्ट गुडघ्यावर.
हं, हं,
मला बस, मग मी बसलो. मग माझ्या जवळ आला, मला कांटाळ्या मारायला चालू केलं. एका साईडला, दुसऱ्या बी नाही, एका साईडला, ह्या साईडला साठ सत्तर कांटाळ्या मारल्या मला कंटिन्यू.
हं, हं, हं,
नंतर कांटाळ्या झाला की मला उठवलं.
हं,
उठवल्यावर त्यानं स्टंप घेतला.
हं.
मग स्टंप स्टंपाने मला सहाशे वेळा तर मारलंच असेल.
कोण होता मारणारा?
अमर अमित कोंडारे.
कुठला आहे तो?
चिखर्ड्याचा आहे.
बरं. तुझ्यासारखे अजून किती विद्यार्थ्यांना अशी मारहाण केली काय अगोदर त्यांनी?
हो, केलेले आहे.
बरं. मग काय कॉलेजचं शिक्षक वगैरे काय म्हणतात?
नाही नाही, ते विषय दाबून घेतात त्यांनी.
बरं.
विद्यार्थी पण बोलत नाहीत, आम्ही मार खाऊ, हे करू, ते करू, म्हणून विद्यार्थी शांत बसतात.
हं, हं,
मला
जातीवाचक शिवीगाळ.
हं,
लईच मारलं म्हणून मी माझ्या घरचे पण भेटायला त्या टायमिंगला मी त्यांना सांगून टाकलं लगेच.
हं, हं.
हां, हँगरनं एक मारलं, एक लाकडाच्या काठीनं मारलं.
बरं.
सगळं मोडलं म्हणून त्यानं मारायचं बास केलं.
हं, हं, हं. होय.
आणि नशेत मारलेलं आहे त्यानं.
बरं.
हां, दारू पिलती त्याने.
कायच नसते दारू दारू केली दारू केली.
दारू पिलती, स्वतः तोंडानं म्हणलाय मला, मी तुला नशा केली म्हणून मी तुला कमी मारतोय म्हणला, आणि जर नशा केली नसती तर तुला अजून मारला असतं म्हणला.
हं, हं, हं. ठीक.
Bureau report, S B N Marathi, Solapur.